नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आज आहे घटस्थापना, तर शारदीय नवरात्रच बसलेला आहे. तर आज न घटस्थापनेच्या सगळ्यांना माझ्याकडनं घटस्थापनेच्या लाख लाख अशा शुभेच्छा तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना. तर तुमच्या आई भगवतीने सगळ्यातील मनातली इच्छा पूर्ण कराव्या आणि जे काय असेल विघ्न ती दूर हे व्हावी. तर आम्ही झालं आमचं घट बसवून आता. तर हो काही कपडे अजून धुलेले अजून राहिली ती काढायची एवढी. आज माझा आहे 9 दिवसाचा उपास, त्याच्यामुळं आईला आणि भाऊला दिलं तर सकाळी शिरा करून. आज काय मी खाल्लेलं नाही, अजून काय केलेलं नाही, कारण मला असतो 9 दिवसाचा उपास. त्याच्यामुळं आज काल बी दिवस आणि आज बी दिवस कपडे ह्याच्यातच गेला हे करण्यात. तर हे कपडे काढायचे चालू आहे ते आता. लय कपडे धुवून धुईल तेवढी धुईल तेवढी निघते तीच वरची वर वरची वर किती बी. सारून काढायचं होतं, पण काय पाऊस आल्यामुळं काढलेलं सारून पावसाने धुवून गेलं, त्याच्यामुळे आज काय सारवलं नाही, कालच सारवलं होतं. आणि अजून पण थोडी आज हातरा पांघराचे कपडे राहिलीच होते आज अजून. तर हे बघा, हे कपडे काढायला चालू आहे आता. अजून तिकडं काल भिजली होती रात्री पावसात कपडे, त्याच्यामुळं काय ते करणं झालं नाही. तारावर टाकले सगळं शितड शितड गेलं. तर चालतंय मित्रांनो मग. तर
आमचा या नाश्ता करा या, संध्याकाळचा नाश्ता चाललाय. तुमचा झाला का नाही?
खायला काय केलं नाही.
अरे उलटा खा की.
इकडे इकडे
ही चोळी कसली लिहायची आहे का?
कोणती नाही फटकी.
तर मित्रांनो नमस्कार, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर 2 दिवस दसरा काढून काढून जीव बेदान झाला आहे नुसता. आता 4-5 वाजले ते, आता 5 वाजले असते आहे का नाही?
5 वाजले.
5 वाजले ते आता. तर मी आता सकाळचा चहा प्यायला लागलोय. आज दिवसभर लय काम होतं, कपडे ही धुवायची राहिली होती, काल पावसाने भिजली होती त्याच्यामुळे डबल झाली. आणि ह्यांना सकाळचा शिरा करून चपाती केल्या काय वाट शिऱ्याचा भजी केलता सकाळी, शिरानं भजी करून दिलतं ना.
हं.
आता संध्याकाळी बी शिराच केलाय, काय दुसरं केलं नाही. आणि माझा आहे उपास 9 दिवसाचा,
बापरे.
त्याच्यामुळं
मला माहित होतं खरकट बघायला.
आता माझा 9 दिवसाचा उपास असल्यामुळं मी आता चहा प्यायला लागलीस. सकाळचा म्हणला तरी चालेल.
पहिल्यानं घरात खावा वाटत नाही.
तर भाऊ म्हणजे काय खजूर खा, खजूर आहे उपासाचा,
खायला काय आम्ही तर काय खात, आता दोन बोटे खाल्ली बे.
उपासाचा खजूर आहे म्हणजे ते खजूर खा. तर या मित्रांनो चहा प्यायला, तर चहा प्यायला लागलोय आता. तुम्हाला द्यायचा का चहा?
काय नको आता.
चहा नको म्हणजे आता शिराच खाते ते. तर आता मी लागलोय चहा प्यायला सकाळचा. तर या मित्रांनो चहा प्यायला, कोरा चहा असतो आमच्यात, काय दूध नसतं.
ते त्यात खजूर आहे, ते त्यात खजूर आहे. खजूर खाऊन टाक समजत आता.
आता भगरीचं पीठ पीठ आणावं लागेल म्हणजे मग त्याच्या दशम्या करायच्या त्या. खजूर हो का, एवढा खजूर आहे ते खजूर खा खजूर खा, एवढाच खजूर आहे मग ते खजूर खा. लय दिवस झाला आणला होता मी, त्यांनी खाल्लाच नाही.
घरा किती राहिला गे?
हाय आज जाईल, 2 दिवस जाईल आज. सकाळचं सांच्याचं आहे.
आता आणायला येईल की हे करताना मला फराळीचं आणावं लागेल की.
मला तर वाटतं मला घरात खायला.
2.5 किलो आणला तर 100 रुपये जाते. बेसनच कसं महागायचं आहे, 110 रुपये घेते.
उमऱ्याला कर्ज बांधायला लावली, आली पळत वरच चालली.
<clears throat> आता संध्याकाळचं काही जेवायचं ताप नाही. आता ह्यांनी शिरा खाल्ल्यामुळं संध्याकाळी काय एवढं काय करायचं नाही. आता काय नाही ना करायचं?
काय नाही आता.
तर मित्रांनो, तुमच्याकडे कसं झालं का नवरात्र? कसं कोणाचा उपास असतो, कोणाचा नाही, आम्हाला बिन कमेंट करून कळवा. आमचा बी उपास असतो, देवी बसलेली असते आमच्या गल्लीला 9 दिवस. आणि आरती ही म्हणायला मला बोलवते ती, मला ही आरती येते. तर मी दाखवेल तुम्हाला एखाद्या दिवशी हा आरतीचा व्हिडिओ तुम्हाला. तर आमच्या गल्लीला आरती देवी बसलेली असते. आता पोरं जोत आणून गेलेली ती, जोत आणून गेली ती पोरं.
वाळा उठला. एकच किंमत टाकली होती चटणी तिथे.
आता 9 दिवस काय नुसतं शिरा शिराच करत तरी बघा. आता चपात्या माझ्या नादानं करत तर होती, पण आता चपात्या करते का नाही ते काय माहिती. लय गोड हे खजूर, बस झाले दोन चार तुकडं. फराळ अजून काय केलं नाही, सकाळ धरून उपासच आहे.
तिथं पायरी पिशी दोन चपाती कोणाच्या होत्या? आणि ते आणलं मी ठेवलं बांधून, म्हणलं जाऊ दे.
लय पाणी पिलं मी, पाणीच पितो सारखं, फराळायचं नाही पाणी.
पाणी घेऊन जाते.
नाश्ता करते ते ये म्हणा भाऊ, नाश्ता करा म्हणलं भाऊ.
म्हणलं ये.
राहू दे, धुवून आणा बाहेरनं जाऊन. आणि गुलाल टाकला होता, ज्योत आली ती ज्योतीची पूजा करायला गेलतो. आणि आता काय 9 दिवस फराळीचं काय एवढं ते फराळीचंच करावं लागतं, त्यामुळं आता आईचं आणि भाऊचं हेच आहे. चपात्या केल्या तर करतात, नाही तर करत बी नाही ती. तर खरं दसऱ्याचा सण लय गिशाचा असतो बाबा, लय स्वच्छ आणि निर्मळ. कटाळून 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 गेला जीव 2 दिवस सगळं भांडी बी घासायची, परत कपडे बी धुवायची, सारून बी काढायचं. नुसतं एक तांबे आण म्हणलं, हे कर म्हणलं तरी एकट्यालाच करावं लागतंय, आणावं लागतंय. बसतो जरा मी 2 मिनटं खाली. तर मित्रांनो, का अजून बी कपडे आहेत तीच. तर तुमच्याकडं कसं असतं नवरात्र? मी एक दिवशी एखाद्या दिवशी टाकील नवरात्राचा व्हिडिओ. आमची ती देवी बसलेली. आमच्या गल्लीला पण एक मंदिर आहे, मंदिरात पण देवी बसलेली असते आणि दुसरी अशी दुर्गा माता पण बसलेली असती. तर दाखवेल मी तुम्हाला एक दिवस आरतीचा व्हिडिओ. तर लय कटाळून गेला जीव, बोलून गेला आज कंबर. आणि त्यात उपास असल्यामुळे आज काय सकाळ धरणं खाल्लं नव्हतं.
आईला आणि भाऊला दिलं तर सकाळी शिरा करून आणि आता पण शिराच करून दिलाय, कारण नको म्हणले काय चपाती केलं तर केल्याच नव्हत्या सकाळी, भजी दोन चार करून दिलं तर. तर चला मित्रांनो, जाऊतो आमच्यातले तुम्हाला गल्लीतली देवी कशी बसलेली आहे ती. आमचं मंडळ अशी तयारी करते देवी बसवायची.
पाया पण नाही येते.
आंबाबा येडायला पाहू द्या म्हणावं. इकडं आमचा पप्पा ना हलगे मस्त राहते बघा हे. हे हलगे मस्त राहते आणि ही पाटील आहेत आमचं पप्पराव पाटील.
समजायला सांग काय फोन.
मंडळाचे प्रधान.
ही कुठं मांडायचं करणं बाबा?
आणि ही आमचा आराधी. आणि ही आराधी जुना आराधी एकदम मित्र आमचे. आणि इकडं आपलं पाटील आणि इकडं आमचं सुतार पाटील आहे ते. जय महाकाल. आणि हो का, ही आमची इथली दुर्गा देवी अशी बसवलेली आहे, अशी आहे बघा.
हे व्हिडिओ एडिटिंग करते मी म्हणलं.
तर इथं मंडप द्यायची तयारी चालू आहे. घट संध्याकाळी बसवायचा आहे. इकडं ज्योत, आता ज्योत शांत झाली आहे, ज्योत आणली होती. आबा ना, मग कस काय नवरात्राची तयारी कस काय चालली?
एकदम फर्स्ट क्लास.
आहे काय काय बघा, आमचं गाणं लय भारी म्हणतात मंडळात.
धन्यवाद.
तर सगळ्याची तयारी चालू आहे. इकडं मंडप असा सजवलेला आहे.
काय देता का नुसतं वरनच गळ्यात अडकावं.
ज्योत दावली की कोण आहे ते? ज्योत शांत झाली की आता. आता संध्याकाळी आरती आहे, घटस्थापना आहे संध्याकाळी.
घे तरी घ्या आधी.
वायर दी त्याला.
ही गल्लीतली देवी अशी दुर्गा माता तर अशी बसवायला चालू. हे बघा इथे दुर्गा माता. एक दिवस आम्ही आरती नक्की दाखवू. तर घ्या दर्शन सगळे. तर हे बघा आमचे देवी असं बसवलेले आहे. तर आम्ही एक दिवस नक्की तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही कुठनं कुठनं बघता व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्यातली देवी कशी वाटली तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आई राजा उदे,
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
येडेश्वरीचा उदे. चला.